नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तुमचा चिंतक शरद राठोड. बरेच शेतकरी विचारतात की यावर्षी कोणतं कपास लावायचं, तर आमच्या पसंतीस आलेला वाण म्हणजे झियान. हा तुम्ही जो वाण पाहताय आपण झियान वाण पाहताय. मित्रांनो, हा झियान वाण असा जबरदस्त असा वाण आहे. तुम्ही दोन हजार पंचवीस सव्वीस मधला हा प्लॉट पाहताय, जबरदस्त असा क्वालिटीचा वाण आहे. मित्रांनो, असा वाण मार्केटमध्ये आपल्याला पाहण्यास कमी मिळतो, कारण अटॅक कमी आहे, रसशोषक किडीचा प्रादुर्भाव कमी आहे, ब्रँचिंग गळफांदीपासून तर शेंड्यापर्यंत व्यवस्थित बनलेली आहे, मालधारणा फुलधारणा एकदम जबरदस्त बनलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या सव्वीस सत्तावीस मध्ये एकच काळजी घ्यायची, Dharti agrochemicals private limited Nagpur या कंपनीचा झियान या वाणाची लागवड करून आपण उत्पन्नाचे एक भागीदार व्हा आणि झियान या वाणाची लागवड करा. धन्यवाद.